आणि आपोआप आपोआप सुचते माणूस. नाही इकत तर वाप मारते, पुरी खानदान बीमार पाडते. इकतो तर भाव नाही. सरकारच्या हमी भावामध्ये सोयाबीन जात नाही. व्यापारी म्हणतात ओला आहे, कच्चा आहे, हिरवा आहे, असा आहे, तसा आहे. आणि तुम्ही दुकानात जाता, उपवास धरते महिमा एकादश, गुरुवार, शनिवार, निरंकार चतुर्थी आहे. चालल्या हड्ड्या खापर खुंड्या दिसून राहिल्या. साहेबाची बायको गल गल दिसते. साहेबाची बायको गल गल दिसते. तिचं लेकरू अंगावर झोपलं की तिला गादीची गरज नाही त्या लेकराला. तिथं सर्व हड्ड्याच रुततात लेकराले. बरं, खोटं आहे का? काहून तर उपास आहे, उपास आहे. आणि 100 ग्रॅम शेंगदाणे ते चुलीवर टाकेपर्यंत पोरग उठलो की छक्का मारते. सहा शेंगदाणे काय, बाप आला की तो तर हातोडाच मारते आता. मग त्या नशिबात काय राहते हो माय? आणि तुम्ही माय मावल्या तर दिवसभर बिझी राहता हो, कामच काम. तुम्हाला कुठे आराम आहे? साहेबाच्या बायकोले दिवसभर धंदे नसतात, दिवसभर फिनिशिंग, सर्व्हिसिंग, ड्रेसिंग आणि ग्रीसिंग. मग म्हणते, सांगा राया.
सांगा राया, सांगा मी कशी दिसते, आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते, आणि सांगा.
माय मित्र आले शिरसाट भाऊ, फोटोग्राफर आहे. त्यांचे भाऊ खेळेकर, त्यांचे भाऊ प्राचार्य आहेत कॉलेजवर. मी शिरसाट दादांना विनंती करतो, दोघंही भाऊ या बरं, या ना.